केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ ग्रामीण व शहरी भागातील लाभार्थ्यांना मिळण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रेचे आयोजन. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण. डोंबिवली पश्चिमेकडील भागशाळा मैदानात आज विकसित भारत संकल्प यात्रेस सुरुवात झाली. या कार्यक्रमात सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण उपस्थित होते. यावेळी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ ग्रामीण व शहरी भागातील लाभार्थ्यांना मिळवून देण्याच्या हेतूने तसेच केंद्र सरकारच्या लोकोपयोगी योजनांच्या जनजागृतीसाठी विकसित भारत संकल्प यात्रेस सुरुवात करण्यात आली. या यात्रेला देशातील नागरिकांकडून जास्तीत जास्त प्रतिसाद मिळत असल्याचे त्यांनी सांगितले.
हे आपणा सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशामध्ये शेवटच्या व्यक्तीपर्यंत सरकार आणि सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजेत. अटलजी ज्यावेळेला पंतप्रधान होते त्यावेळेला त्यांनी ज्यावेळेला पंतप्रधान म्हणून काम करत होते त्यावेळेला त्यांच्याबरोबर NDAच्या सरकारमध्ये जवळजवळ 32पेक्षा जास्त घटक पक्ष एकत्र काम करत होते. त्यामुळे अनेक योजना, उपक्रम हे त्यांना सहजपणे इम्प्लिमेंटेशन करता आलं नाही. परंतु आदरणीय नरेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपण पाहिलं असेल, गेल्या 9 वर्षामध्ये पूर्ण बहुमताचं सरकार आलं आणि पूर्ण बहुमताचं सरकार आल्यामुळे अनेक योजना या कार्यान्वित करणं अतिशय सोपं झालं. जनधन योजनेपासून उज्ज्वला योजना आणि आरोग्याच्या योजनेमध्ये आयुष्यमान भारतसारखी योजना असेल, प्रत्येक सामान्य माणसाला 5 लाखापर्यंतचं या योजनेपर्यंतपासून आरोग्याची व्यवस्था त्या कुटुंबाला मिळते. हे सर्वसामान्य माणसाला, मध्यमवर्गीय माणसाला खऱ्या अर्थाने या योजनांचा लाभ होतो आहे. आज अटलजींची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने ह प्रभागामध्ये भागशाळा मैदानामध्ये आज विकसित भारत संकल्प यात्रा जी आहे ती इथे आलेली आहे. उद्या अप्पादातार चौकामध्ये नेहरू मैदानामध्ये ती जाणार आहे. संपूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी PMO office, पंतप्रधानांचं ऑफिस याचं मॉनिटरिंग करताय. प्रत्येक गरिबाला, प्रत्येक बाराबलुतेदाराला या योजनांचा लाभ झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रशासन, शासन आणि लोकप्रतिनिधी या सर्वांच्या एकत्र विद्यमाने या कार्यक्रमाची एक आखणी केली गेलेली आहे. कार्यक्रमाचं नियोजन करत असताना प्रसार प्रसार करून लाभार्थ्यांपर्यंत जाण्याची व्यवस्था केली गेलेली आहे आणि यामध्ये शासनाची भूमिका ही अतिशय वेगळ्या पद्धतीने जास्तीत जास्त लाभार्थी प्रत्येक योजनांचे, मग तो शहरी भाग असेल किंवा ग्रामीण भाग असेल, त्यामध्ये होण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न गेली महिनाभर सुरू आहे आणि याला अत्यंत चांगला असा प्रतिसाद पूर्ण देशभरामध्ये मिळतो आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.